हे अपघाताने होत नव्हतं की तो तुझ्यासमोर यायचा. तो फक्त तुला पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठीच तिथे यायचा. तो तुझ्याशी बोलायचाही प्रयत्न करायचा, पण तुझं बालपण संपेल, तू मोठी होशील तेव्हा तो बोलेल असं त्याला वाटायचं. मग काय करणार तो बेचारा? तो रागाने निघून जायचा. बरं, जर तो इतकाच मला आवडत होता, इतकं प्रेम करत होता माझ्यावर, तर मग त्याने कधी मला सांगितलं का नाही? जर आमचं लग्न झालं नसतं तरीही त्याने मला सांगू शकलं असतं. आपल्याकडे इतका वेळ होता. त्याने तर आपल्या लग्नानंतरही कधी मनातील गोष्ट सांगितली नाही. खरं तर आधी सगळं ठीक होतं, पण मग तू जाणतेसच, त्यांचा व्यवसाय घसरायला लागला. अनुपमच्या अय्याशीच्या गोष्टी उघडकीस यायला लागल्या. घरातल्या लोकांना उशिरा कळालं असेल, पण त्याला मात्र खूप आधीच कळालं होतं. व्यवसाय डबडबायला येऊ लागला आणि त्याच्या आईचा चेहरा सतत उदास राहू लागला. हे सगळं पाहून तो स्वतःला विसरत गेला. त्याला हे सगळं सावरणं जास्त गरजेचं वाटायला लागलं. संजना त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन ऐकत होती. तिला ही गोष्ट खरी वाटत होती. जेव्हा त्याने व्यवसाय सांभाळायला घेतला तेव्हा तो पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या टप्प्यावर होता. त्याने दिवस रात्र मेहनत करून तो सावरला, पण याच धावपळीत त्याचं स्वतःचं आयुष्य हरवून गेलं. तो कितीही प्रयत्न करतो तरीही तुला काही सांगू शकला नाही. खूप गोष्टी आहेत ज्या कदाचित जिजू स्वतःच तुला सांगतील. त्या दिवशी जेव्हा आजोबांनी तुझ्या आणि त्याच्या लग्नाचा प्रस्ताव मांडला तो खूप आनंदी झाला होता. रहमान म्हणाला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती आनंदाने. पण मायाने सगळं बिघडवलं. तू कल्पनाही करू शकत नाहीस ती किती धूर्त आहे. जर तू आता स्वतःचं घर वाचवलं नाहीस तर ती सगळं उद्ध्वस्त करू शकते. ती असं काही करू इच्छिते ज्यामुळे तुझ्या आणि विहानच्या नात्यात दुरावा येईल. ती खूप धोकादायक बाई आहे. तिला लोकांची घरं बसवायची नाहीत. ती फक्त उद्ध्वस्त करायला आवडतं. प्लीज संजना, कदाचित तुला माझं हे बोलणं विचित्र वाटेल, पण जर कोणी तुला खरंच प्रेम करत असेल तर पुढे होऊन त्याचा हात धर. हो, जसं तू धरलास. एका रात्रीत तुझ्या अंगावर निशाण दिसायला लागले, संजनाने खट्याळपणे म्हटलं. माहामने उशी उचलून तिच्यावर फेकले. काही हरकत नाही, एक दिवस मीही विचारेन तुझ्याकडून तुझ्या निशाणांबद्दल, तेव्हा तू सांग तुझ्या लव बाईटविषयी. त्या दोघे मैत्रिणी खेळकरपणे भांडायला लागले. आम्ही आत येऊ का? रेहमानने दरवाजा उघडत विचारलं. हे काय, दोघी भांडायला लागलात? विहान दोघींना पाहून हसत म्हणाला. अगं, हा तुमचा बालिशपणा अंत कधी होणार? मी तर जिजू तुमचंच काम सोपं करत होते. तुम्ही सांगू शकला नाहीत म्हणून मीच सांगत होते तिला. हे ऐकताच संजनाने माहामकडे रागाने पाहिलं आणि तिला गप्प बसण्याचा इशारा केला. पण माहम कुठं ऐकणार होती? माझं काम? विहानला तिचं बोलणं समजलं नाही. हो, हेच की तुम्हाला ती कधीपासून आवडते हे सांगायचं काम. शाळेपासून तुम्ही संजनाचे वेडे आहात. तिच्या ओठांवरील तीळ तुम्हाला वेड लावतं. मला रेहमानने सगळं सांगितलं. विहानने एक कटाक्ष रेहमानकडे टाकला आणि नंतर संजनाकडे पाहिलं, जी माहमला गप्प बसण्याचा इशारा करत होती. विहानने एक नजर रेहमानकडे टाकली आणि मग तो संजनाकडे पाहू लागला. इतक्यात रेहमान आणि माहमच्या दोघींच्या आई तिथे आल्या. अजून तयार नाही झालात का तुम्ही? सगळे तुमची वाट पाहत आहेत मुलांनो. त्या दोघी माहम आणि संजनाला घेऊन गेल्या. रेहमान आणि विहानलाही येण्यास सांगितले. संजनालाही तिथून निघून जायचे निमित्तच हवे होते. ती पटकन तिथून निघून गेली. जाताना तिने मागे वळून पाहिले तर विहान तिच्याकडे पाहून हसत होता. संजनानेही हलकसं हसत चेहरा वळवला. त्या दोघांच्या डोळ्यांनी एका क्षणात एकमेकांशी खूप काही बोलून घेतलं होतं. जणू त्या एका नजरेनेच सगळे गिले शिकवे दूर झाले होते.
काय विचार करतोयस? जे काम तू करू शकलो नाहीस ते पाहिलंस ना, माझ्या बायकोने एका मिनिटात करून टाकलं, रेहमान म्हणाला. बोलतोयस मात्र बरोबर. त्या दिवशी जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये होतो तिने तुझ्याकडून कबूल करूनच घेतलं होतं की अनु माझी मुलगी नाही. खरंच तडफदार मुलगी आहे ती, विहान म्हणाला. आता पुढचं काम कर. आज सगळ्या गोष्टी बाजूला सारून बहिणीला वचन दे की तू तिला नेहमी आनंदी ठेवशील. त्याच्या या शब्दांवर विहान विचारात पडला. आता यात काय विचार करायचा? रेहमानने विचारले. नाही, मी सुरुवात तर केलीच आहेच. घर पाहून ठेवलंय, आम्ही लवकरच तिथे शिफ्ट होणार आहोत. मग संजनाला सांगितलंस का तू याबद्दल? जे बाकी राहिलंय ते आज सांगेन. आज तिच्यासमोर मन मोकळं करणार आहे. मी मायाचंही व्यवस्थित बघून ठेवलंय. हे ऐकून रेहमान आश्चर्यचकित झाला. तिचं काय सोल्युशन मिळालं? अशा लोकांचा काही इलाज नसतोच. म्हणूनच मी माहमला सांगितलं होतं की ती संजनाशी बोलेल. माया अजून काही वाईट करू शकते तिच्यासोबत, त्यामुळे तिला सावध करायचं होतं. माया मोठ्या फसवणुकीत अडकणार आहे. विहानने घड्याळाकडे पाहिलं. आतापर्यंत तर पोलिसांनी तिला अटक केलं असेल. तसं अजूनपर्यंत तिने तुला फोन नाही केला सुटण्यासाठी? रेहमानने विचारले. तिचा नंबरच ब्लॉक केलाय, फोन कसा येईल? हे काय केलंस? मी काहीच नाही केलं. गेले एक वर्ष माझा माणूस तिच्या मागे नजर ठेवून होता. अशा बायका काय करू शकतात हे कोणी कल्पनाही करू शकत नाही. असंच तिच्या फसवणुकीचे अनेक किस्से आहेत जे तुला नंतर सांगेन. एकदा का ती अटकेत गेली तर लवकर बाहेर येऊ शकणार नाही. असं गुंतवून ठेवेन तिला की ती स्वतःही विचार करू शकणार नाही. माझ्यासाठी सगळ्यात मोठी समस्या अनु होती, पण काहीही असलं तरी ती माझी लहान बहीण आहे. मी तिला तिथे सोडू शकत नव्हतो. आता ती माझ्याकडे आहे. जिच्याकडे तिचे रक्षण होतं त्यानेच तिला माझ्या हवाली केलंय. आतापर्यंत तिचा संबंध अनुप शेखावतशी आला होता, पण विहान काय आहे हे तिला ठाऊकही नव्हतं. दोघं बोलत असताना विहानच्या फोनवर मेसेज आला. तो पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. त्याने तो मेसेज रेहमानला दाखवला. मीराला पोलीस अटक करून घेऊन जात होते. बस, मायाचं प्रकरण संपलं समज. आता मी संजनाला डिनरला घेऊन जाणार आहे, तुम्ही गेल्यानंतर. रेहमान आणि माहम आपल्या कुटुंबासोबत दिल्लीत निघून गेले. आता ते दोघंही निघून गेले होते. चला आपणही निघूया, विहानने संजनाला म्हणाला. बोल, आजचा काय प्लॅन आहे? गाडीत बसताच विहान विचारू लागला. तुम्ही सांगा, संजनाने उत्तर दिले. सांगून बघ, जर मी प्लॅन सांगितला तर तुला तो यशस्वी करायलाही लागेल. गाडी चालवत विहान तिच्याकडे पाहत म्हणाला. तुम्ही माझ्याकडे का पाहताय? रस्त्यावर बघा ना. काय करू, तुझ्याशिवाय कुठेही बघायची इच्छाच होत नाही, असे म्हणताच विहानच्या डोळ्यात एक वेगळीच नशा झळकली. मग घरी गेल्यावर बघा ना, संजनाने शांतपणे उत्तर दिले. तिला अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. बरं, मग घरी गेल्यावर पाहतोच तुला, विहानने तिच्याकडे पाहत डोळा मारला. त्याच्या या कृतीमुळे संजना खिडकीबाहेर बघू लागली. विहानने तिचा हात पकडला. तिनेही आपला हात सोडवला नाही, उलट ती त्याच्याकडे पाहू लागली. तसं आज माहमने तुला काय सांगितलं? मी नाही सांगणार, तुम्हीच सांगा. जे माहम सांगत होती त्यात किती सत्य आहे? जेव्हा तुला माहीत आहे मग माझ्या तोंडून का ऐकायचंय? अजूनही विहानने तिचा हात पकडलेलाच होता. आता संजनाला राग आला. तिने आपला हात झटकून घेतला. काय झालं? काही नाही, संजनाने थोडंसं तिरसट उत्तर दिलं आणि खिडकीबाहेर पाहू लागली. ती रागात होती, पण त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. तेवढ्यात घराच्या गेटपाशी पोहोचताच विहानचा फोन वाजला.
ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही पोहोचतोच, तो कॉल रिसीव्ह करत म्हणाला. कोणाचा फोन होता? संजनाने विचारले, कारण तो कुठेतरी जाण्याबद्दल बोलत होता. जेव्हा आपण येत होतो तेव्हा माझ्या एका जुन्या मित्राने मला पाहिले. एका बर्थडे पार्टीसाठी त्याने आपल्याला बोलावले आहे. संध्याकाळची पार्टी आहे, म्हणजे आपल्याला तयार व्हावं लागेल, घड्याळ पाहत विहान म्हणाला. बरोबर आहे बेटा, थोडा वेळ विश्रांती घेऊन तयार व्हा, आजी म्हणाल्या. नाही, त्याच्यासाठी गिफ्टही घ्यावं लागेल. बरं, पण माझं जाणं गरजेचं आहे का? मला थकवा जाणवतोय, संजनाने थोडं कंटाळल्यासारखं म्हणाली. आपण लवकर परत येऊ, प्लीज तयार हो, विहानने आग्रह केला. संजना, असं नाही म्हणायचं, तुला त्याच्यासोबत जायला हवं, आजीने तिला समजावलं. मी माझ्या खोलीत जातोय, तूही लवकर ये, असं म्हणून तो निघून गेला. संजना थोडी उदास झाली. खरं तर ती विहानसोबत वेळ घालवू इच्छित होती, पण हे लोक बड्डे पार्टीला जाणार होते. किती विचित्र माणूस आहे हा. जेव्हा मला सगळं समजलंय तेव्हा आपण दोघांनी एकत्र वेळ घालवायला हवा, पण नाही, याला मुलाच्या बड्डे पार्टीला जायचंय. रागातच ती पाय आपटत वर जात होती. माहिती आहे हा माणूस आयुष्यभर असाच राहणार, सांगून काय उपयोग, प्रेम दाखवायला तरी शिकायला हवं ना. जेव्हा ती खोलीत पोहोचली तेव्हा विहान अंघोळ करून बाहेर आला होता. त्याने कपडेही बदलले होते. तू काय घालणार आहेस? त्याने विचारले. काही फरक पडतो का? बेडवर बसत संजनाने उत्तर दिले. तुझा मूड खराब आहे का? नाही, माझा मूड खराब नाही, संजनाने रागाने उत्तर दिलं. मी तुझी अलमारी पाहत होतो. हा ड्रेस घाल, तुझ्या लग्नाच्या आधीचा आहे, विहान म्हणाला. संजना उभी राहून आपल्या कपाटाकडे पाहू लागली. तसं ही ड्रेस खूप छोटी आहे, गुडघ्याच्या वरची आहे. तर मग काय झालं? जेव्हा मी सांगतोय तेव्हा काही प्रॉब्लेम नाही. बरं घालते. संजना अजूनही रागात होती. शांतपणे तिने तो ड्रेस घातला आणि अंघोळीला गेली. या अनरोमॅन्टिक माणसाचं काही खरं नाही. कधी कधी वाटतं हा मला खूप प्रेम करतो, तर कधी वाटतं प्रेम या शब्दाचा अर्थही त्याला माहीत नाही. संजना विहानवर खूप चिडली होती. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा विहान तिच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला, तुझा मूड का खराब आहे? कोण म्हणाला माझा मूड खराब आहे? तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय, तो हसत म्हणाला. थोड्याच वेळात ती तयार झाली. विहान सोफ्यावर बसून तिच्याकडे पाहत होता. ती केस बांधू लागली तेव्हा तो मागून आला आणि तिच्या हातातून क्लचर घेत म्हणाला, असं सोडून दे, जास्त मेकअपची गरज नाही, हलकाच कर. थोड्याच वेळात ती पूर्ण तयार झाली. आजी, आम्ही निघतोय, आमच्यासाठी रात्रीचं जेवण करू नका, बाहेरून खाऊन येऊ, विहान म्हणाला. ठीक आहे मुलांनो, नीट या, आजी आनंदी होत्या. विहानने गाडी एका मोठ्या हॉटेलसमोर नेऊन थांबवली. इथेच आहे त्यांची पार्टी. दोघं आत गेले आणि हॉलमधून लिफ्टने वर गेले. पार्टी कुठे आहे? थोड्याच वेळात ते एका रूमसमोर पोहोचले. चल, दरवाजा उघड. विहानने संजनाला एका खोलीसमोर उभं केलं. जसं संजनाने दरवाजा उघडून आत पाऊल टाकलं तसंच तिच्यावर फुलांचा वर्षाव होऊ लागला. समोरचं दृश्य काहीतरी वेगळंच होतं. संपूर्ण खोलीमध्ये मंद उजेडात मेणबत्त्या पेटलेल्या होत्या. खोलीभर सुवास पसरला होता. बेडवर फुलांची सजावट होती. सगळीकडे नजर फिरवल्यावर तिची नजर विहानकडे गेली, जो तिच्या अगदी बाजूला उभा होता. विहानने तिला आपल्या बाहूंमध्ये उचललं आणि गोल गोल फिरवू लागला. कसं वाटलं जान हा सरप्राईज? म्हणजे तुम्ही मला मूर्ख बनवत होतात? बिलकुल, पण एक गोष्ट मात्र छान वाटली. आता तुझ्या मनातही माझ्यासाठी खूप भावना आहेत, नाहीतर तू माझ्यावर एवढं रागावलीच नसती. विहानने तिला हळूवार बेडवर बसवलं आणि तो स्वतःही तिच्या शेजारी बसला. एका हाताने त्याने तिचा हात पकडला आणि दुसरा हात तिच्या खांद्यावर ठेवला. संजना, मला एक वचन दे.
मी सुद्धा तुला एक वचन देतो. काहीही झालं तरी आपण दोघंही एकमेकांवर विश्वास ठेवू. कुणाच्या सांगण्यावरून आपला विश्वास ढळणार नाही. बरोबर म्हणताय तुम्ही. आपण नेहमी एकमेकांवर विश्वास ठेवू. मग परवानगी आहे? विहान तिच्याकडे बघत म्हणाला. कशासाठी? तो तिच्या चेहऱ्याकडे झुकू लागला. त्याचे ओठ अगदी तिच्या ओठांच्या जवळ आले. संजनाने आपले ओठ खाली झुकवले. मी या खाली झुकलेल्या नजरेला होकार समजतो बरं. संजना हलकेच हसली. बोल ना, विहान म्हणाला. संजना अचानक उठली. मी जाते. पण काय झालं? काही नाही, मला जायचंय. विहानने मागून तिचा हात धरला. आता प्रत्येक गोष्ट विचारूनच करणार का? ती रागाने म्हणाली. तो मोठ्याने हसला. मला भीती वाटते. काही झालं तरी तुझा राग अनावर होईल की काय? असं म्हणत त्याने तिला आपल्या बाहूंमध्ये ओढलं आणि मग त्या दोघांना इतर कोणत्याही गोष्टीचं भानच राहिलं नाही. त्या रात्रीनंतर संजना आणि विहानचे नाते आणखीनच घट्ट झाले. प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणाच्या आधारावर त्यांनी आपला संसार उभा केला. थोड्याच महिन्यांत त्यांनी एकत्र नवीन घरात प्रवेश केला, जिथे त्यांनी आपल्या स्वप्नांचा संसार सजवला. त्यांच्या प्रेमाची साक्ष देत काही वर्षांनी त्यांच्या आयुष्यात दोन गोड मुलं आली, एक मुलगा आणि एक मुलगी. संजना आई होण्याच्या भूमिकेत रमली, तर विहान एक जबाबदार पती आणि वडिलांच्या भूमिकेत उत्तमरित्या वावरला. दोघांनीही एकमेकांना कधीच कमी पडू दिलं नाही. संजना विहानच्या प्रत्येक निर्णयात त्याच्यासोबत उभी राहिली आणि विहानही तिच्या प्रत्येक स्वप्नाला उंच भरारी देण्यासाठी समर्थपणे उभा राहिला. त्या दोघांचा संसार प्रेम, आनंद आणि हास्याने भरलेला होता. आपल्या मुलांसोबत खेळत, मजा करत आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत त्यांचं आयुष्य पुढे जात राहिलं. आयुष्यभराच्या या सुंदर प्रवासात त्यांनी एकमेकांसाठी दिलेली वचने पूर्ण केली आणि शेवटपर्यंत प्रेमाने एकमेकांच्या सोबत राहिले, एका खऱ्या आणि अतूट प्रेमकथेप्रमाणे. तर आपली ही कथा इथे संपली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.